ही कला सर्वात जुनी कला आहे.
बरोबर.
800 वर्षापूर्वीपासूनची परंपरा आहे.
हो.
आजपर्यंत जगली ही कला ती फक्त लोकाश्रयावर जगलेली आहे.
बरोबर.
ही कला जी होती ती आज एवढ्या यशाच्या उंचावर पोचली ही रसिक प्रेक्षकांच्या आशीर्वादाने.
बरोबर.
पण एकमेव दशावतार असा आहे की वृद्ध स्त्रीपासून अगदी अलीकडच्या लहान समजदार मुलीपर्यंत सर्वजण ताट मानेनं पाहू शकतात. ती कला जिवंत ठेवली आहे आणि त्याच्यातून समाज प्रबोधन करतो. तर अशा कलेला हवा तेवढा सरकारचा पाठिंबा नाही.
हाय, हॅलो, नमस्कार. मी निलेश परब गप्पा टप्पाच्या नवीन भागात तुमचं मनापासून स्वागत करतो. आज आपल्यासोबत आहेत एक अशी व्यक्ती जी गेली अनेक वर्ष दशावतार कला ही खऱ्या अर्थाने जगते. त्यांनी दशावतार कलेचा प्रचार हा संपूर्ण कोकण, महाराष्ट्र आणि आपल्या देशभर केला आहे. तर आज आपण त्यांच्याकडून ही कला नेमकी काय आहे याबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमच्या तुमच्या या पॉडकास्टमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार.
तुम्ही गेली इतकी वर्ष दशावतार ही कला करताय.
34 वर्ष या कलेमध्ये.
हां. कलेबद्दल काय सांगशाल?
कलेबद्दल सांगायचं म्हणजे कसं आहे, मुळात ही कला सर्वात जुनी कला आहे.
बरोबर.
800 वर्षापूर्वीपासूनची परंपरा आहे.
हो.
व्यावसायिक नाटक, सिनेमा यांचंही आयुमर्यादा कोणी सांगू शकतो, दशावताराची आयुष्यमर्यादा कुणीही सांगू शकत नाही, एवढी जुनी आहे. दुसरी गोष्ट की या कलेमध्ये जे आम्ही सादरीकरण करतो ते आमची पूर्वसंस्कृती म्हणजे पुराणाला अनुसरून देवदेवतांच्या अवतारावरील कथा, त्यामध्ये आम्ही सादरीकरण करताना एक पूर्वसंस्कृती आपण जगाला आम्ही दाखवतो आणि त्याच्या माध्यमातून समाज प्रबोधन करतो.
बरोबर. ओके.
अशी कला आहे आणि म्हणून आजपर्यंत टिकलेली आहे.
बरोबर. तुम्हाला काय वाटतं की आताच्या प्रेक्षकांमध्ये काय फरक झालाय? कारण पहिले जे आपली नाटकं व्हायची ते रात्री म्हणजे 1-1:30 वाजता चालू होऊन ती सकाळपर्यंत असायची. पण आता संध्याकाळी चालू होतात आणि परत मी म्हणजे मध्यरात्रीपर्यंत संपतात. तर अशी आता प्रेक्षकांमध्ये काय फरक जाणवतो तुमका?
खूप प्रेक्षकामध्ये म्हणजे कसं आहे, मुळात आधी राजआश्रयावर नसून आजपर्यंत जगली ही कला ती फक्त लोकाश्रयावर जगलेली आहे.
बरोबर.
आता आहे, नाही म्हणत नाही मी, आता लोकाश्रय थोडासा आहे, हवा तेवढा नाही पण थोडासा आहे. आता फरक एवढा की पूर्वी एक 9 कंपन्या होत्या, त्याच्यानंतर एक 25 वर्ष म्हणजे एक 30-40 वर्षापूर्वीपासून बाबी कलिंगन कंपनी आणि अशा काही 10-15 कंपन्या झाल्या. पण आता जर पाहिलं आता तर किमान 50 पेक्षा जास्त कंपनी सिंधुदुर्गात आहेत आणि अविरत 6 महिने धंदा करतात.
बरोबर.
नाट्य व्यवसाय म्हणजे प्रचंड लोकप्रतिसाद आहे. लोकांच्या आशीर्वादानं ही कला दिवसेंदिवस उन्नती करत आहे.
बरं. जसं तुम्ही आता म्हणालात की दशावतार कला ही पौराणिक कथेंवरती आधारित असते. तर अशी कोणती कथा आहे आणि फक्त ही पौराणिक कथाच नाही तर यातून आपण संदेश सुद्धा देतो.
हो.
तर अशी कोणती कथा आहे आणि कोणती भूमिका आहे जी तुम्हाला करताना खूप मजा आली?
कसं आहे, मी खलनायक म्हणून भूमिका करतो, हे सर्वांना माहीत आहे.
बरोबर. हो.
पण त्याचबरोबर हनुमान करतो, बलराम करतो.
बरोबर.
तर माझ्या वैयक्तिक आवडीची, तरी मी कितीही खलनायक केले तरी द्रौपदी वस्त्रहरणमध्ये जो मी शकुनी करतो, तो शकुनी आणि संगीत सौभद्र यामध्ये जो मी बलराम करतो, या दोन भूमिका माझ्या खूप आवडीच्या. बाकी लोकांना माझ्या भूमिका आवडतात, लोकांच्या आशीर्वादानं अजून ठीक आहे, मजेत चालतं.
ओके. ही जसं तुम्ही म्हणालात, ही खूप पुरातन आपली कला आहे.
हो, हो.
तर ही टिकून राहण्यासाठी तुम्ही पुढच्या पिढीला काय संदेश द्याल? किंवा ह्या कलेला सरकारतर्फे किंवा लोकांतर्फे काय मदत मिळाली पाहिजे, जेणेकरून ही कला टिकून राहील आणि खूप म्हणजे देशात, परदेशात पोहोचेल?
मी प्रथमच बोललोय, ही कला जी होती ती आज एवढ्या यशाच्या उंचावर पोचली ही रसिक प्रेक्षकांच्या आशीर्वादानं.
बरोबर.
म्हणजे लोक आश्रय होता, आहे आणि लोक आश्रय राहणार याबद्दल तरी मात्र शंका नाही. आता सरकार माध्यमांनी जर पाहिलं तर आता तुम्ही बघा की पठार प्रांतावर म्हणजे घाटावर वगैरे जे तमाशाचे फण असतात किंवा काय, यांना जे सरकारकडून मानधन मिळतं किंवा ज्या सुखसोयी मिळतात तेवढ्या दशावताराला नाही.
बरोबर.
दशावतार ही अशी कला आहे की तुम्ही इतर कुठल्याही कलामध्ये एकतरी असा क्षण असेल की बायकांना वगैरे लाजेनं मान खाली घालावी लागेल, पण एकमेव दशावतार असा आहे की वृद्ध स्त्रीपासून अगदी अलीकडच्या लहान समजदार मुलीपर्यंत सर्वजण ताट मानेनं पाहू शकतात. अशी पूर्वसंस्कृती आपली जोपासणारी कला, आपली पुराणं त्यावेळी कशी होती, काय देवदेवतांनी केलं, ते आजही आम्ही नाट्याच्या माध्यमातून सादर करून ती कला जिवंत ठेवली आहे आणि त्याच्यातून समाज प्रबोधन करतो. तर अशा कलेला हवा तेवढा सरकारचा पाठिंबा नाही.
बरोबर.
त्यामुळे सरकारनं या कलेकडे लक्ष घालणं हे खूप जरुरी आहे.
तुम्ही गेली 35 वर्षे ही कला सादर करताय.
हो.
तर आतापर्यंतचा असा कोणता अनुभव आहे जो प्रेक्षकांना मिळालेला असेल किंवा तुमच्या कायम लक्षात राहील असा एखादा अनुभव?
नाही, आहे ना. कसं आहे की सुरुवातीलाच मी मामा मोचे माडकर या कंपनीमध्ये असताना म्हणजे माझी ही जी घराणं आहे 3 पिढ्याचं आहे. आजोबा नाटकात काम करायचे, माझे वडील नाटकात काम करायचे, बाबा राणे कोनस्कर, माझे एक काका नाटकात काम करायचे, दाजी राणे कोनस्कर, आणि मी आणि आता माझा भाऊ आणि उत्कृष्ट राजपाट आहे उदय राणे कोनस्कर.
अच्छा.
तर एक वेळ असा प्रसंग आला की मामा मोचे मडकर कंपनीत असताना आणि कमवते आम्ही घरी कोणी नसताना फक्त माझे वडील कमवते आणि माझे वडील एक्सपायर झाले, ऑफ झाले. म्हणजे खूप मोठा प्रसंग आलेला. पण त्या प्रसंगात मी तेवढा कला शिकलेलो नव्हतो, नुकताच शिकत होतो. पण ज्यावेळी हे सर्व क्रियाकर्म वगैरे असतं. ते झाल्यानंतर मला अरे मी तर नौका आहे, आता काय करू? आधार कुटुंबाला नव्हता. जाणं गरजेचं होतं. पण गेलो तर लोकांनी स्वीकारणं गरजेचं होतं. पण ज्यावेळी हे सगळं संपल्यानंतर मी पुन्हा कंपनीत गेलो. त्यावेळी त्या मालकानं, त्यावेळच्या कलाकारांनी मला सांभाळून घेतलं आणि लोकांनी मला एवढे आशीर्वाद दिले, एवढं स्वीकारून घेतलं, की त्यामुळे मी या स्थानापर्यंत पोहोचलो. ही सर्व कृपा गणपतीची आणि लोकांच्या आशीर्वादाची.
हो. धन्यवाद दादा, तुम्ही वेळ दिलात पॉडकास्टसाठी. खूप बरं वाटलं तुमच्याशी बघून. खूप वेळा तुमची कला आम्ही बघितली आहे सादर करताना. आज सोबत तुमच्याबरोबर बोलायची संधी मिळाली, खूप बरं वाटलं. तुमच्या पुढील वाटचालीसाठी आमच्या टीमकडून खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you so much.
नमस्कार.